खरं तर अगदी शेवटच्या टप्प्यात त्या ठिकाणी मतमोजणीला त्या ठिकाणी चालू आहे. अगदी दोन ते तीन टप्पे राहिले आहेत आणि या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांचा विजय घोषित झाला असं या ठिकाणी कार्यकर्त्याकडून मोठा जल्लोष या ठिकाणी सांगण्यात येतोय आणि मोहिते पाटलांसुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आलेत. नेमक्या कार्यकर्त्याच्या भावना काय त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय पहिली प्रतिक्रिया विजयाचा एका ठिकाणी गुलाल टाकला अंगावर?
विजयाचा गुलाल म्हणजे प्रतिक्रिया अशी आहे की गुलाल तर आम्ही घेणारच होतो, फक्त अकलूज आणि अकलूजचा नाद काय असतो आणि मोहिते पाटील पॅटर्न काय असतो हे दाखवून द्यायचं काम फक्त आम्ही पहिल्यांदा केलंय.
हां बर
आणि दुसरा मुद्दा असा आहे, आता मी विषयाला खोला जाणार नाही, पण ज्याला मी काही दिवसापूर्वी माळशिरसचा आमदार म्हणून स्वीकारलं होतं रात्रीत, त्या बामट्याला अकलूजनं माळशिरसनं सोलापूरला आणलं आणि सोलापूरनं उस्मानाबाद मार्गे डायरेक्ट बीडला पाठवले.
हां हां आता इथं नाही का?
आज
बर.
बच्चा टपावर आणि त्याच्या बोखांडी सगळं गबाळ आहे.
हां हां
त्याचं घर सुद्धा आम्ही घेणार आहे,
हा काय.
हां
त्याचं घर सुद्धा आम्ही घेणार आहे.
बर.
आणि धैर्यशील मोहिते पाटलाचा विजय म्हणजे मोहिते पाटलाच्या आज तागायत ज्या कार्यकर्त्याच्या जीवासाठी मोहिते पाटलांनी जीवाचं रान केलंय तो विजय आज निश्चित झालाय.
आता इथून माळशिरस उभा राहतील परत आमदार केला.
माळशिरसला यायचा घासच नाही, नाही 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 यायचा विषय नाही, त्याचा घासच नाही आणि त्याने येऊनच दाखवावं फक्त.
हां बर.
आता आम्ही आहे की आम्ही
त्याचं डिपॉझिट जप्त करू आम्ही.
हां तुमचं झालंय.
आहे की आम्ही आहे ना, आम्ही स्वीकारलं होतं, आम्ही सगळ्याला स्वीकारलं होतं.
हां बर. हां बर.
आणि मी त्यावेळेस पण सांगितलं होतं काय गादीवर बसवाय बी येतं आणि खाली काट टोचवाय बी येतं, फक्त मोहिते पाटलाला येतं आणि ती करून दाखवलंय.
हां हां बर बर. काय सांगताल
बोला.
जिल्हा परिषद सदस्य काय भावना आहेत विजयाची?
विजय म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात हा विजय झालेला आहे.
हां
आमच्या माढा मतदारसंघामध्ये जवळजवळ पाच ते सहा आमदार आमच्या विरोधात असताना सुद्धा मोहिते पाटलाची किती ताकद आहे हे मोहिते पाटलांनी आणि जनतेने दावून दिलेले आहे.
हम्म हां हम्म हम्म बर बर.
आणि हे जे र धैर्यशील भैयांना जे श्रेय मिळालं आहे ते विजयदादांनी जे आजपर्यंत केलेल्या कामाची पोचपावती आहे.
एवढ्या मताची अपेक्षा होती का सुरुवातीला?
हो, प्रश्नच नाही.
बर.
ह्याच्यापेक्षा जास्त मताची अपेक्षा आहे आम्हाला.
ह्यापेक्षा जास्त मताची अपेक्षा होती,
त्याचं कारण सांगतो.
हां
आदर
फक्त त्यांनी पैसे वाटले म्हणून हे थोडं लीड कमी झालं, नाही तर
ऐका,
हां हां
दोन हजारांनी निवडून येत होते.
विजय विजयसिंह मोहिते पाटील आणि शरदचंद्रजी पवार साहेब हे राज्याची जुनी जोडी आहे आणि ह्या जोडीनं राज्यामध्ये जो विकास केला आहे त्या विकासाच्या जोरावर आम्हाला ह्याच्यापेक्षा मताची अपेक्षा होती, पण काय त्या चिरमिरी दाखवून अपेक्षा दाखवून लोकांना वळवण्याचं काम केलं, तरी पण धैर्यशील मोहिते पाटील सक्सेस झालेत.
हां हां तुमचं झालंय. हां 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 विकास होईल वाटतं का आता तिथला?
हजार वेळा हजार वेळा पहिलाच विकास आम्हीच केलाय, पहिलाच विकास आम्हीच केलाय,
हो, निश्चित टक्के ऑलरेडी विकास झालेलाच आहे, विकास
ज्या वेळेस
आम्हीच केलाय
राहिलेलाच नाही.
ज्या वेळेस सत्तेवर नव्हतं त्यावेळेस सुद्धा एक विकास केलेला आहे मोहिते पाटलांनी.
पहिला विकास आम्ही. मोहिते पा मोहिते पा
बर.
मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
विक एक ऐका, विकासाचं नावच आहे मोहिते पाटील आणि त्याच्यामुळे मोहिते पाटील हा विकास करणार हे निश्चित आम्हाला माहित आहे.
हां बर. ठीक आहे. या बाजूला काय लोक आहेत ते तुमचं तुमचं घेतलं या काय सांगताल प्रतिक्रिया?
मा- महाराष्ट्रानं विकासाचं मॉडेल बघायचं असेल तर अकलूजला यावं यावं विकासाचं मॉडेल बघायचं असेल तर अकलूजला यावं महाराष्ट्रानं.
अकलूजला बर.
फक्त मोहिते विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील घराण्याने हा विकास केलेला आहे.
कोणी केला विकास सगळा तिथला? ठीक आहे. या बाजूला काय लोक आहेत त्यांच्यासोबत तुमचं झालंय, दोन मिनिट थांबा. तुमचं झालंय, घेतलंय. या दादा दोन मिनिट या. तुम्ही राहिला की साहेब नमस्कार.
राहिले की राहिले की बोला की.
कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. अकलूज करायची काय प्रतिक्रिया विजयाची?
अकलूजकरांची प्रतिक्रिया म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील निवडून येणार होते, पण आम्ही सोलापूर सुद्धा घेतलं, एक वर एक फ्री घेतलं आम्ही.
हम्म बर.
त्या रामभाऊला आम्ही बीडला पाडल्याशिवाय राहणार नाही. येऊ.
आता येतील माळशिरसला उभा राहील आमदारकीला.
येऊ द्या की मैदानात, बघतो त्याच्याकडे कसं काय ते.
हा.
येऊ द्या मैदानात, गोड मैदान लांब नाही, त्याला परत बीडला आमची अकलूजकरांची जबाबदारी.
बर, काय होईल तिकडे उभं झाल्यावर? हा. बर बर.
सोलापूर त्यांनी सोलापुरात येऊन पाडलंय, ती माळशिरसला येऊ द्या.
हा. खात्री होती का सुरुवातीपासून?
शंभर प्लस विजयाची पहिल्यापासून खात्री होती आणि ते आम्ही मिळवू.
बर, ठीक आहे. काय सांगचाल पाठीमागं या की पुढं.
आम्ही आमच्या ताईला बी निवडून आणलं आणि आमचा माढा मतदारसंघ बी राखीव ठेवला.
हा. बर.